प्रश्न 50 गुणासाठी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या अगोदरच्या जवळपास 30 ते 35 प्रश्नपत्रिका जर आपण पाहिल्या तर त्या प्रश्नपत्रिकेमध्ये महाराष्ट्राविषयीचे 2 ते 3 प्रश्न हमखास असतात. असे संभाव्य प्रश्न कोणते आहेत याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला या ठिकाणी सर्वात अगोदर एक प्रश्न दाखवला जाईल, त्या प्रश्नाला अनुसरून 4 पर्याय दिले जातील आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला 10 सेकंदाचा वेळ असेल. या 10 सेकंदामध्ये आपण आपलं उत्तर द्यायचं आहे आणि व्हिडिओच्या शेवटी आपणास एकूण किती गुण मिळाले ते या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवायचं आहे. तेव्हा वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि आपण हे चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया या व्हिडिओच्या खाली असलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तलाठी सराव परीक्षेशी संबंधित सर्व प्रश्नपत्रिका सर्वात अगोदर आपल्याला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. पाहूया प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या शहराला भारताचे प्रवेशद्वार असे म्हणतात? यासाठी पर्याय आहेत मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी आपली वेळ सुरू होते आता. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मुंबई. मुंबई या शहराला भारताचे प्रवेशद्वार असे म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा, देशभक्त व समाजसेवक म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? यासाठी पर्याय आहेत सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, नागपूर. आणि या प्रश्नासाठी आपली वेळ सुरू होते आता. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 रत्नागिरी हा जिल्हा देशभक्त समाजसेवकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहराला ज्वारीचे कोठार असे म्हणतात? याचे पर्याय आहेत 1 कोल्हापूर, 2 उस्मानाबाद, 3 अहमदनगर, 4 सोलापूर. आणि यासाठी आपली वेळ सुरू होते आता. सोलापूर या शहराला ज्वारीचं कोठार असे म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्याचबरोबर सोलापुरी चादरी देखील प्रसिद्ध आहेत, त्यावरती देखील प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, ते देखील माहिती आपल्याला माहिती असावी. पुढचा प्रश्न, कुंतल देश म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? कोल्हापूर, सातारा, मुंबई की बीड? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 सातारा. कुंतल देश म्हणून सातारा या जिल्ह्याची ओळख आहे. पुढचा प्रश्न, या जिल्ह्याला शूरांचा जिल्हा असेही म्हणतात. सातारा, सांगली, कोल्हापूर की लातूर? आणि या प्रश्नासाठी आपली वेळ सुरू होते आता.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1 सातारा या जिल्ह्याला फुलांचा जिल्हा असेही म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्यास ओळखतात. सोलापूर, नागपूर, कोल्हापूर की सातारा? कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोल्हापूर जिल्हा प्रसिद्ध आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला गुळाचा जिल्हा असे म्हणतात? कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी. कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये गुळाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात केलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. तांदळाचे कोठार म्हणून प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? मुंबई, ठाणे, रायगड की रत्नागिरी? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रायगड. तांदळाचे कोठार म्हणून रायगड या जिल्ह्याला ओळखले जाते. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्याची ओळख कशासाठी आहे? खाली काही पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी रायगड जिल्हा प्रसिद्ध आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. त्याचे पर्याय आहेत संत्र्याचा जिल्हा, तलावांचा जिल्हा, गोंड राजाचा जिल्हा की डोंगरी किल्ल्यांचा जिल्हा. आणि या प्रश्नासाठी आपली वेळ सुरू होते आता. रायगड जिल्ह्याला डोंगरी किल्ल्याचा जिल्हा असं देखील म्हटलं जातं, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, जुन्या मराठी कवीचा जिल्हा कोणता? उस्मानाबाद, पुणे, बीड की वरील सर्व? आणि या प्रश्नासाठी आपली वेळ सुरू होते आता. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 बीड. बीड या जिल्ह्याला जुन्या मराठी कवींचा जिल्हा असं म्हटलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यानंतर या जिल्ह्यास देखील ज्वारीचे कोठार असे म्हणतात. उस्मानाबाद, लातूर, बीड की परभणी? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 परभणी. सोलापूर जिल्ह्यानंतर परभणी जिल्ह्यास देखील ज्वारीचं कोठार असं म्हटलं जातं, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 परभणी. पुढचा प्रश्न, ऊस कामगारांचा जिल्हा कोणता? लातूर, नांदेड, भंडारा की बीड? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बीड. बीड जिल्ह्याची ओळख जुन्या मराठी कवीचा जिल्हा, देवदेवळांचा जिल्हा, त्याचबरोबर ऊस कामगाराचा जिल्हा म्हणून देखील बीड जिल्ह्याची ओळख आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, मिठागरांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. बीड, जळगाव, धुळे, चंद्रपूर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बीड. पुढचा प्रश्न पाहूया. श्री भवानी मातेचा जिल्हा कोणता? कोल्हापूर, बीड, उस्मानाबाद की सोलापूर?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 उस्मानाबाद हा जिल्हा भवानी मातेचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, गोंड राजाचा जिल्हा कोणता? धुळे, जळगाव, भंडारा की चंद्रपूर? चंद्रपूर हा जिल्हा गोंड राजाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 चंद्रपूर. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्हा डॅश डॅश साठी ओळखला जातो. 1 तलाव, 2 जंगल, 3 रस्ते, 4 वरील सर्व. आणि यासाठी आपली वेळ सुरू होते आता. गडचिरोली जिल्हा जंगलासाठी ओळखला जातो, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, अहमदनगर जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? 1 कापूस उत्पादन, 2 रेल्वे, 3 साखर कारखाने, 4 शेततळे. यासाठी आपली वेळ सुरू होते आता. अहमदनगर जिल्हा साखर कारखान्यासाठी प्रसिद्ध आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची कापसाची बाजारपेठ कोणत्या जिल्ह्यास म्हणतात? भंडारा, जळगाव, बुलढाणा की जालना? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 बुलढाणा. महाराष्ट्राची कापसाची बाजारपेठ बुलढाणा या जिल्ह्यात आहे, म्हणून हा जिल्हा महाराष्ट्राची कापसाची बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न 19वा, भंडारा जिल्हा कशासाठी ओळखला जातो? जंगलाचा जिल्हा, कापूस उत्पादन, तलावांचा जिल्हा की द्राक्षांचा जिल्हा? यासाठी वेळ सुरू होते आता. भंडारा जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, संस्कृत कवींचा जिल्हा कोणता? नाशिक, उस्मानाबाद, नांदेड की लातूर? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 नांदेड. संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून नांदेडची ओळख आहे. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न 21वा, कापसाचे शेत, केळीच्या बागा, अजिंठा लेण्याचं प्रवेशद्वार म्हणून या जिल्ह्यास ओळखतात. औरंगाबाद, जळगाव, यवतमाळ की चंद्रपूर? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 जळगाव. या जिल्ह्याला कापसाचे शेत, केळीच्या बागा, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न 22वा, मुंबईची परसबाग, द्राक्षांचा जिल्हा, मुंबईचा गवळीवाडा असे वर्णन कोणत्या जिल्ह्याचे करतात? मुंबई, ठाणे, नाशिक की औरंगाबाद?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 नाशिक या जिल्ह्याचं वर्णन मुंबईची परसबाग, द्राक्षाचा जिल्हा, मुंबईचा गवळीवाडा असे करतात, म्हणून पर्याय नंबर 3 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, चुकीचा पर्याय निवडा. यामध्ये 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी आपल्याला चुकीचा पर्याय निवडायचा आहे. पहिला ऑप्शन आहे कोकण विभाग 6 जिल्हे, नाशिक विभाग 5 जिल्हे, पुणे विभाग 5 जिल्हे, मराठवाडा विभाग 8 जिल्हे. आणि यासाठी आपली वेळ सुरू होते आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1 कोकण विभाग 6 जिल्हे हा चुकीचा पर्याय आहे. मित्रांनो, कोकण विभागामध्ये मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याचबरोबर ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर हा नवीन जिल्हा झालेला आहे. त्यामुळे 7 जिल्हे कोकण विभागामध्ये येतात. त्यामुळे पर्याय नंबर 1 हे चुकीचं उत्तर आहे. नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे आहेत, नाशिक, नगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव. त्यामुळे हा पर्याय बरोबर आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये 5 जिल्हे आहेत, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे 5 जिल्हे येतात. त्यामुळे पुणे विभाग 5 जिल्हे हा देखील पर्याय बरोबर आहे. तर मराठवाडा 8 जिल्हे, यामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि बीड हे 8 जिल्हे येतात. त्यामुळे हा देखील पर्याय बरोबर आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर 1 कोकण विभाग 6 जिल्हे हा चुकीचा पर्याय आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 24वा, चुकीचा पर्याय ओळखा. भाटघर पुणे, वैतरणा नाशिक, खोपोली रायगड, पवना नागपूर. आणि यासाठी आपली वेळ सुरू होते आता. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 पवना नागपूर. या ठिकाणी पवना पुणे असं हवं होतं, म्हणून पर्याय क्रमांक 24 चा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पवना नागपूर. प्रश्न 25वा, बरोबर पर्याय निवडा. यासाठी शहर आणि ते शहर कोणत्या नदीवर वसलेला याचे पर्याय दिलेले आहेत. यामध्ये पहिला पर्याय आहे पुणे मुळा मुठा या नदीवर वसलेला आहे, दुसरा नेवासे प्रवरा, 3 चिपळूण वशिष्ठी. यापैकी बरोबर पर्याय कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. आणि या प्रश्नासाठी आपली वेळ सुरू होते आता. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो आज महाराष्ट्रातील जिल्हे आणि त्या संबंधीचे सतत विचारले जाणारे 25 प्रश्न आपण अभ्यासले. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर आपल्याला या परीक्षेमध्ये किती गुण मिळाले हे व्हिडिओच्या खाली तलाठी प्रश्नपत्रिका असं लिहून आपलं नाव आणि प्राप्त झालेले गुण आपण मला कमेंट करून कळवायचे आहेत. मित्रांनो, असेच नवनवीन प्रश्नपत्रिका नियमित मिळवण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन प्रश्नपत्रिकेमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.